सोलापूरच्या जीएसटी विभागानं धडक कारवाई करत कर चोरी आणि फसवणूक करणाऱ्या दोन व्यापाऱ्यांना अटक केली.
महाराष्ट्र राज्य वस्तू व सेवा कर प्रणालीच्या विश्लेषणात्मक साधनांद्वारे आणि विभागाच्या संकेतस्थळावरील उपलब्ध माहितीद्वारे करदात्यांच्या गटाचं विश्लेषण करताना विभागाच्या लक्षात आलं की Messrs S R L Oil India Private Limited Solapur या व्यापाऱ्यानं अनेक बनावट कंपन्यांकडून कोणत्याही वस्तू आणि सेवेच्या प्रत्यक्ष पुरवठ्याशिवाय मिळवलेल्या खोट्या खरेदी देयकांद्वारे वस्तू आणि सेवा कर बुडवला आहे. अन्वेषण तपासणीमध्ये Messrs S R L Oil India Private Limited सोलापूरचे संचालक श्रीकांत सुरेंद्र लड्डा वय पस्तीस आणि लक्ष्मीकांत सुरेंद्र लड्डा वय सदतीस यांनी अनेक बनावट कंपन्यांकडून कोणत्याही वस्तू आणि सेवेच्या प्रत्यक्ष पुरवठ्याशिवाय सुमारे ऐंशी कोटी अठरा लाखांहून अधिकच्या खोट्या खरेदी देयकांद्वारे दहा कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांचा इनपुट टॅक्स क्रेडिट प्राप्त करून त्याद्वारे वस्तू आणि सेवा कर रूपातील महसूल बुडवला असल्याचं आढळून आलं. दरम्यान श्रीकांत लड्डा आणि लक्ष्मीकांत लड्डा या दोघांना गुरुवारी आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य वस्तू व सेवा कर विभाग सोलापूर यांनी वस्तू व सेवा कर कायदा दोन हजार सतरा या अंतर्गत अटक केली. मुख्य न्यायदंडाधिकारी सोलापूर यांनी दोन्ही आरोपींना बारा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. ही संपूर्ण कारवाई राज्य कर सह आयुक्त सुधीर चेके यांच्या नेतृत्वाखाली राज्य कर उपायुक्त रवींद्र गायकवाड यांनी सहाय्यक राज्य कर आयुक्त तसंच राज्य कर निरीक्षक यांच्या पथकासह अप्पर राज्य कर आयुक्त किरण नांदेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्य वस्तू व सेवा कर विभागानं आजपर्यंत मोठ्या कारवाया केलेल्या आहेत, अनेकांना अटक केली आहे. त्यामुळं खोट्या तसंच बनावट कागदपत्रांच्या आधारे वस्तू आणि सेवा कराच्या कर चोरीमध्ये गुंतलेल्या व्यक्तींना एक ठोस इशारा मिळाला आहे. राज्य वस्तू व सेवा कर विभाग अशा प्रकारच्या गुन्ह्यात सामील असणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात कडक कारवाई करण्यात कोणतीही कसर सोडणार नाही. Messrs S R L Oil India Private Limited Solapur संदर्भात पुढील तपास सुरू आहे.